नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मी राजश्री मनापासून स्वागत करते. आत्ता मी इथं काय घेणार आहे, मोगऱ्याची फुलं लागलेत भरपूर आणि ती फुलं काढायची आहेत. बघूया किती निघत आहेत काय, तुम्हाला पण दाखवते. चला, भरपूर भरपूर आलं आहे मोगरा, मस्त. छोटी छोटी आहेत अशी ही फुलं, पण भरपूर लागलेत. वाव, अगदी अशी तीन तीन गुच्छा गुच्छानं लागलेत. सकाळी सकाळी इथं आंब्याचं झाड आहे, त्यामुळे इतकं पक्षी पक्षी छान असं किलबिलाट चालू असते पक्ष्यांचं, मस्त चिवचिवाट चालू असते. चिमणी, पक्षी, पोपट, कोकिळा, भरपूर सगळे पक्षी असतात. त्यामुळं व्हॉइस ओव्हर करायला नको म्हटलं, कारण पक्ष्यांचे आवाज छान छान तुम्हाला पण ऐकायला मिळतील. ज्यांच्या इथं जवळपास पक्षी नसतील त्यांना माझ्या व्हिडिओ थ्रू पक्ष्यांचे आवाज तरी ऐकायला मिळतील ना, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ आहे असंच चालू राहू देत. आणि काल पण भरपूर फुलं लागलेली, पण मी सगळी जास्त तोडली नव्हती, तर ती खाली पण पडल्यात बघा. जाईला पण फुलं लागल्यात, गुलाबी, फेंट गुलाबी आणि डार्क गुलाबी, ती पण दाखवते तुम्हाला. पांढऱ्या जाईला पण फुलं लागलेत, अजून कळ्या उमलायच्या आहेत, कारण आत्ता आत्ता 7:30 वाजलेत आणि तशी तर ती फुलं उमलायला वेळ लागतो, जवळजवळ 9, 9:30ला फुलं उमलतात, कारण मला वाटते अजून फुलं झोपलेलीच असतात. आणि त्याच्या अगोदरच, कारण देवपूजा वगैरे करायची म्हटलं तर सकाळी लवकरच आपल्याला फुलं तोडायला लागतात आणि नंतर परत कामाच्या ह्याच्यामध्ये मग राहून जातं, म्हणून मी थोड्या थोड्या कळ्या असतानाच तोडून घेते. तर बघू शकता इतकी छान मोगऱ्याची फुलं निघलेत मस्त अशी. आणि इथं दोन जाईची पण आहेत, थोड्या वेळानं उमलतील कळ्या मस्त अशा. ही पण दोन घेतली, ऑफिस टाईम थोड्या वेळाने फुलतोय. इथं बघा मस्त लाल गुलाबी आहेत, आत्ता मी ज्या पांढऱ्या आणि गुलाबी जास्वंदीची फुलं तोडली तर ती दोन्ही जास्वंदीची झाडं इथं लॉनमध्येच होती आणि मी ती काढून नंतर कुंडीमध्ये घातलेत कट करून, म्हणजे मुळीसहित काढले आणि कुंडीमध्ये त्यांचं रोपण केलं आहे.
देवांना भरपूर फुलं मिळतात. छान छान.
आणि इथं हे जे गुलाबी जास्वंदीचं झाड आहे हे सुद्धा मी थोड्या दिवसांना मी काढणार आहे इथून, कारण इथं खूप जास्त जागा व्यापली आहे ह्या झाडानं. इतकी छान फुलं निघालेत ना मस्त अशी, आणि ही देवाला घातल्यानंतर ना अगदी छान सुशोभित दिसतो देव्हारा सुद्धा. आणि ही बघा माझी वेल किती सुंदर आल्या, हिरवी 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 गार एकदम छान मस्त अशी आली वेल ही, एकदम टवटवीत. इकडं पण हे मस्त आलेत छान छान असे. आणि हे आहे आमची तुळशी माता. आता मला गच्चीवर जायचं आहे. गच्चीवरती बरीच म्हणजे कुंड्या होत्या, त्यातल्या मी 5 ते 6 ज्या जाईच्या होत्या ना तर त्या सगळ्या खाली आणल्या, कारण उन्हाळ्यामध्ये वर पाणी घालायचं वगैरे होत नव्हतं. आणि मध्ये वनश्रीच्या लग्नाला गेल्यानंतर ना बरीच माझी गच्चीवरची झाडं अशी सुकून गेलेत आणि त्यानंतर परत गच्चीवर आलेच नाही. आणि आता 15 दिवस झाले भरपूर पाऊस पडला आहे. आता बघूया गच्चीवर काय एखादं झाड त्यातलं जगलंय वगैरे काय ते बघायचंय. गच्चीची हालत बघा किती घाण आणि बेकार झाली. बापरे बापरे, सगळे गुलाब मरून गेलेत माझे, एक सुद्धा गुलाब जिवंत नाही राहिला. हा गवतीचा आहे, गवतीच्या तेवढा जिवंत आहे. हा मेला, हा मेला, इकडचे सगळे मरून गेलेत, काही राहिलं नाही. आणि ही एक गोष्ट, निशिगंधाची रोपं होती, हे मेले आहेत, पण ना दुसरे जे कंद आहेत तर ते कंद आलेत. आणि आता ह्यामधलं गवत काढून मला ही कुंडी छान करावी लागणार आहे, कारण ही निशिगंधाची रोपं बघा किती छान आलेत. जे एवढी सगळी झाडं जरी मेली असली तरी पण ह्या कुंडीमध्ये इतकी छान आलेत ना, त्यातले कंद जिवंत असल्यामुळं. माझं आजचं काम काय माहिती काय, दुपारनंतरचं ती कुंडी छान अशी साफ करायची आहे मला, आणि त्यामधलं सगळं गवत काढायचं आहे, आणि त्या निशिगंधाला थोडंसं खत वगैरे घालायचं आहे, थोडीशी फवारणी द्यायची आहे, म्हणजे निशिगंध चांगला जोमानं वाढणार आहे.
एवढे सगळे झाडं, गुलाब भरपूर मेले. जवळजवळ 8 ते 9 गुलाब होते. गुलाबाची सगळी झाडं. प्रखर उन्हाळा होता आणि लग्नाला मी जवळजवळ 12-13 दिवस राहिले, त्यामुळे इतकं पाणी घालायला पण नव्हतं आणि गच्चीवर तर काय प्रचंड ऊन, त्यामुळे ती सगळी झाडं गेलेत. असं आता हे लोणी थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलं आहे. मी आता इथं मध्यम गॅसवरती हे आता चांगलं कडवायला ठेवणार आहे. आज तूप कसं बनवते मी, माझं रवाळ तूप कसं होतं हे सगळं तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर इथं आता हे गॅसवरती ठेवलं आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी, कारण भरपूर वेळ गेला, फेऱ्या मारल्या, सगळं केलं. एक व्हिडिओ झाला, दुसरा व्हिडिओ चालू केला, बऱ्याच काही काही गोष्टी. फुलं आणून ठेवलेत, देवपूजा करायची आहे, कणिक मळून ठेवणार आणि देवपूजा करणार आणि मग स्वयंपाकाला लागणार. तोपर्यंत आपलं तूप कडते बारीक गॅसवरती. तूप कडत असताना मी असा एक चमचा टाकते तुपामध्ये, म्हणजे लोण्यामध्ये, जेणेकरून वर येणार नाही आणि एकसारखं हलवत राहायचं तूप, खाली अजिबात लागू द्यायचं नाही. मगच छान आणि रवाळ चांगलं तूप होते. नाहीतर काय काय जण काय करतात, असंच तूप ठेवून देतात, खाली करपते वगैरे सगळं आणि मग ते तुपाचा कलर पण असा करपट असा तपकिरी वगैरे येतो, तो नाही चांगला वाटत. मी असं कसं सारखं एकसारखं अगदी अर्धा मिनटाला खालून वरून इकडून तिकडून हलवायचं सारखं ते भांड्यातनं तूप, म्हणजे खाली पण चिकटत नाही आणि रवाळ तूप व्हायला मदत होते. कणिक मळून एक अर्धा तास ठेवल्यावर का नाही मग चपात्या मऊ पण होत्यात आणि सगळंच, म्हणून अगोदर कणिक मळून ठेवायची, मग देवपूजा वगैरे करायची, बाकीची पण थोडीशी कामं आवरायची, भाजी वगैरे फोडणी टाकायची, त्यानंतर डब्याचं सगळंच तयार होतं. बरीचशीच कामं आवरली जातात आणि थोडं ह्यासाठी सगळं आवरायसाठी जरा लवकर उठायला लागते. लवकर उठलं तरच ही सगळी कामं, नाही तर सगळं मग भराभरा करण्यात मग टेन्शन आणि हे सगळं वाढत जातं. आणि आता तर फिरायचं, फेऱ्या वगैरे मारायच्या, स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे, परत ते अजून सगळं बऱ्याच गोष्टी. अशी छान कणिक मळून झाल्या बघा, झाकून ठेवायची एक अर्धा तास तरी. हे बघा आपलं लोणी चांगलं कडायला लागले आणि हे सारखं सतत ना असं एक मिनिटभर मिनिटभर गेला की असं सतत हलवायचं, खाली लागू द्यायचं नाही, आपल्याला करपवायचं नाही, लागू द्यायचं नाही. तर रवाळ तूप आपल्याला जर पाहिजे असेल ना तर ही मेथड आहे बघा. म्हणजे माझं रवाळ तूप कसं बनतं हे मला अनुभवावरनं मी तुमच्याबरोबर शेअर करायला लागले.
खाली अजिबात लागू द्यायचं नाही. मी तूप कडून झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला पातेलं ज्यावेळी मी बरणीत वगैरे तूप घालणार आहे तर त्यावेळी मी पातेलं तुम्हाला दाखवणार आहे बघा तूप कसं कडवलं जाते, कारण सगळ्यांच्याकडेच रवाळ तूप होते असं नाही आहे. आणि माझं छान असं रवाळ तूप बनून तयार होते. आज भाजी काय करणार आहे ते पण सांगते. मोस्ट रिक्वेस्टेड म्हणूया किंवा खूप दिवसापासून मला करायची होती.
हे सांडगे मी माहेराहून आणलेत, वहिनींनी दिलेले आहेत आणि त्यांनी छान असे तयार केलेत. अजून मी भाजी बनवलेली नव्हती.
मस्त असे सांडगे आहेत माझ्याकडे, तिखट सांडग्याची रेसिपी करायची आहे आज. एवढे भरपूर होतील सांडगे, छान आहेत बघा, मिक्स डाळीचे सांडगे. भाजल्यानंतर हे सांडगे आणि शेंगदाणे खायला मला फार आवडते. प्रोटीन्सने युक्त अशी भाजी आहे. भरपूर कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. आणि आत्ता तसं तर भाजीला जास्त काही माझ्याकडे नाही आहे, त्यामुळं हा ऑप्शनचा पदार्थ आहे बघा तिखट सांडग्याचा.
मस्त अशी गावाकडच्या पद्धतीची मी सांडग्याची रेसिपी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे.
चला आज करूया, तुम्हाला पण मी शेअर करते तुमच्याबरोबर सुद्धा.
शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला पण भाजी कशी आहे हे समजेल.
तूप सारखं हलवत राहिलं की नाही वर पण येत नाही, उतू जात नाही. आणि आपण ज्यावेळी दुसरं काहीतरी करत असतो त्यावेळेस तूप कडवायला ठेवायचं, म्हणजे सतत आपण गॅस जवळ पाहिजे, अशा वेळी तूप कडवायला घ्यायचं. आता मला 3 बर्नरची शेगडी असल्यामुळे हे छान बरं पडले. आता इथं कढई ठेवली आहे मी, सांडगे आपण कढईमध्ये घालूया. थोडंसं तेल अगदी 1-2 चमचे घालायचं. चांगले सांडगे भाजायला पाहिजेत. आजपर्यंत सांडग्याची रेसिपी आपल्या चॅनलवर मी शेअरच केलेली नाही, बऱ्याच वेळा केली पण शेअर नाही केलेली. तर आज आता होते शेअर बघा तुमच्याबरोबर. भरपूर कांदा घालणार आहे मी, 2 कांदे घेणार आहे आणि छान खरपूस असे सांडगे भाजून घ्यायचे हे मस्त एकदम. मध्ये मध्ये तुपाला पण सारखं हलवायचं, खाली लागायला नाही पाहिजे तूप. सांडगे भाजत भाजतच मी इकडं कुकर लावायचं पण घेतलंय, भात लावायचं आहे आपल्याला, कारण सकाळी सकाळी सगळीकडं हात आपल्याला पटापट हलवायला लागतात. सांडगे झालेत भाजून, गॅस बंद करूया आणि इथं भात लावायला घेतलाय आता.
मध्ये मध्ये तूप हलवायला अजिबात विसरायचं नाही. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते तुम्हाला. आणि हे बघा, सांडगे छान भाजून झालेत मस्त असे. आणि इथं आपलं तूप कडतंय छान असं. कुकर पण लावून झालाय, बऱ्यापैकी कामं आवरायला लागलेत आता. आणि आता भाजीची हे सांडगे ह्या वर्षी केलेले आहेत, म्हणजे आता एक दोनच महिने झाले असतील. त्यामुळे आता हे भाजल्यानंतर असे खलबत्त्यानं कुटून वगैरे थोडीशी घ्यायची नाहीत, आहे अशीच फोडणी टाकायची, कारण नरम व्हायला हे लगेचच नरम होतात. आणि जर जुने असतील सांडगे अगदी 5-6 महिन्याचे, तर भाजून झाल्यानंतर थोडंसं खलबत्त्यामध्ये चेचायला लागते, ओबडधोबड चेचून मग फोडणी टाकायचं. पण आता हे नवीन आहेत त्यामुळे मी आता हे लगेचच अशीच फोडणी टाकणार आहे न चेचता. अगदी 2-3 चमचे तेल घातले, भरपूर कांदा घेतलाय, म्हणजे 2 कांदे घेतलेत मध्यम साईजचे. <clears throat> कांदा भरपूर असला की भाजी चवीला पण चांगली लागते, कारण या भाजीमध्ये भरपूर असं सगळ्या डाळी आहेत, तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि अजून अजून हरभरा डाळ. तर ह्या सगळ्या डाळी हिंग घातलाय, कारण आता थंडीचे दिवस चालू झालेत त्यामुळे हिंगाचा वापर करायचा भरपूर असा भाज्यांमध्ये वगैरे. आपल्याला जिरे मोहरी टाकायची आणि छान अशी मस्त फोडणी द्यायची. कुठलं प्रमाण नाही काय नाही, अशी मी रेग्युलर जशी भाजी करते तशी तुम्हाला मी दाखवायला लागले. कढई चांगली तापल्या, कारण सांडगे भाजल्यामुळं कढईमध्ये भरपूर असं गरम आहे कढई, त्यामुळे पटपट फोडणी पण बसली. तूप करते चांगलं. कधी कधी ह्यामध्ये टोमॅटो जरी म्हणजे मी घालते टोमॅटो पण, पण आत्ता माझ्याकडे टोमॅटो वगैरे पण नाही आहे त्यामुळे नाही घालणार. तुम्ही जर करत असाल अशी भाजी तर टोमॅटो वगैरे घातलात तरी पण चालतंय, थोडंसं आंबट गोड तिखट छान चव लागते. अगदी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. कूट घातल्यावर चांगली परतायची फोडणी आपल्याला. चला आता बारी तिखट टाकायची. ऑलरेडी सांडग्यामध्ये तिखट मीठ आहे त्यामुळं बेतानच टाकायचं जरा.
मस्त वास यायला लागलाय सगळ्या डाळींचा, भारी. अर्धा ग्लासपेक्षा जास्त पाणी घातले. आता मीठ घालायचं आहे. मीठसुद्धा जरा बघून घालायचं, कारण सांडग्यामध्ये ऑलरेडी मीठ घातले. तिखट मीठ थोडंसं कमी. आणि अगदी एवढंच गुळ घालणार आहे,
मध्यम गॅसवरती मी सांडगा शिजेपर्यंत छान अशी ही भाजी शिजवून घेतली आणि आता मस्त अशी ही भाजी शिजून तयार झाली आहे.
बस झालं.
बघू शकता एकदम छान अशी आणि दरदरीत तयार झाली. कोथिंबीर होती माझ्याकडं तर ती टाकले, मस्त छान दिसते भाजी. अशा पद्धतीनं आपल्या चॅनलवरती सांडग्याची ही भाजीची रेसिपी मी पहिल्यांदा शेअर केलेली आहे. तुम्हाला आवडली का हे नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा अशी सांडग्याची भाजी करून खाऊ शकता.
तर हे बघा तूप मस्त मस्त कडले, आता कडलंयच आत्ता. आणि एखादा मिनिट मी ठेवणार आहे, कारण ही जी प्रोसेस आहे उकळायची तर ती तूप आपण बंद केलं गॅस तरी पण चालूच राहते. आणि मस्त असं कडले तूप अगदी छान असं. आणि बघू शकता अजिबात खाली लागलेलं नाही आहे, जसं भांडं आहे तसंच आहे, कारण हे सतत ढवळल्यामुळं सगळीकडचं सगळं व्यवस्थित छान भांडं क्लीन आहे आणि तूप पण चांगलं कडले. एखाद मिनिट अजून ठेवणार आहे आणि मग नंतर बंद करणार. तूप चांगलं कडायला लागलं. इथं चपाती पण माझ्या चाललं बघा, इथं तूप दाखवते तुम्हाला, मस्त एकदम छान. आणि तसं तर तुपामध्ये मी काहीच नाही घालत, म्हणजे काही काही जण खडं मीठ किंवा खाऊचं पान, हळदीचं पान, बरंच काही काही घातलं जातं, वेलदोडा घालतात बरेच जण, पण मला असं प्लेनच तूप आवडतंय. काहीच म्हणजे दुसरा कुठलाच पदार्थ मी त्यामध्ये ॲड नाही करत, नॅचरल फ्लेवर तुपाचा. आणि आता छान मस्त तूप कडून झालंय. थंड झाल्यानंतर आज किंवा उद्या सकाळी मी भरताना दाखवणार आहे तुम्हाला. रवाळ तूप दाखवायचं असलं तर तेवढं थोडंसं एक बराच कालावधी जायला लागतोय. आता चपात्या व्हायला लागल्या, सांडग्याची भाजी पण छान झाल्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून बरीचशीच कामं आवरायची आहेत. आता स्वयंपाकाचं काम सगळं झालं आहे, शूट करत करत सगळं करायचं म्हणजे वेळ लागतोय. आणि जे कोण बघत असतील त्यांनी एक लाईक जरूर करा, कारण खूप मेहनत लागते व्हिडिओ व्लॉग बनवायला. तर आता छान अशा ह्या आपल्या चपात्या व्हायला लागल्यात मस्त मस्त अशा.
आणि तूप पण छान कडले. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.
त्याला आणि बघून झाली म्हटला कशाला बोलती पाहिजे असं तसं. लय म्हटला बघ मी कुठं चाललोय. अरे आपण लय मोठा आहे, आपण लय मोठा आहे.
चपाती पण माझ्या चालल्या बघा, इथं तूप दाखवते तुम्हाला, मस्त एकदम छान. आणि तसं तर तुपामध्ये मी काहीच नाही घालत, म्हणजे काही काही जण खडं मीठ किंवा खाऊचं पान, हळदीचं पान, बरंच काही काही घातलं जातं, वेलदोडा घालतात बरेच जण, पण मला असं प्लेनच तूप आवडतंय. काहीच म्हणजे दुसरा कुठलाच पदार्थ मी त्यामध्ये ॲड नाही करत, नॅचरल फ्लेवर तुपाचा. आणि आता छान मस्त तूप कडून झालंय. थंड झाल्यानंतर आज किंवा उद्या सकाळी मी भरताना दाखवणार आहे तुम्हाला. रवाळ तूप दाखवायचं असलं तर तेवढं थोडंसं एक बराच कालावधी जायला लागते. आता चपाती व्हायला लागल्या, सांडग्याची भाजी पण छान झाल्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून बरीचशीच कामं आवरायची आहेत. आता स्वयंपाकाचं काम सगळं झालं आहे, शूट करत करत सगळं करायचं म्हणजे वेळ लागतोय. आणि जे कोण बघत असतील त्यांनी एक लाईक जरूर करा, कारण खूप मेहनत लागते व्हिडिओ व्लॉग बनवायला. तर आता छान अशा ह्या आपल्या चपात्या व्हायला लागल्यात मस्त मस्त अशा, आणि तूप पण छान कडले. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आता हे बघा तूप मस्त मस्त कडलंय, आता कडलंयच आत्ता. आणि एखादा मिनिट मी ठेवणार आहे, कारण ही जी प्रोसेस आहे उकळायची तर ती तूप आपण बंद केलं गॅस तरी पण चालूच राहते. आणि मस्त असं कडलंय तूप अगदी छान असं. आणि बघू शकता अजिबात खाली लागलेलं नाही आहे, जसं भांडं आहे तसंच आहे, कारण हे सतत ढवळल्यामुळं सगळीकडचं सगळं व्यवस्थित छान भांडं क्लीन आहे आणि तूप पण चांगलं कडले. एखाद मिनिट अजून ठेवणार आहे आणि मग नंतर बंद करणार.